सत एकनाथांनी केलेले पितृश्राद्ध. हे जग एक धर्मशाळा आहे. या जगामध्ये अनेक लोक प्रवाशासारखे असतात, म्हणजे जन्माला येतात आणि मृत्यू पावतात. झाडावर पक्षी येतात आणि उन्हे उतरताच निघून जातात. तद्वतच जग हे स्त्री पुरुषाचा खेळ आहे. एक दुसऱ्याचा संबंध थोड्या दिवसाचा आहे. दुसऱ्याशी प्रेमाने वागणे किंवा चांगुलपणाने वागले तर पुण्य मिळते. दुसऱ्याला दुःख दिले तर दुःख देणाऱ्या व्यक्तीला दुःखच मिळते. त्यामुळे सर्व प्राणी मात्रामध्ये परमेश्वरास पाहावे. जो व्यक्ती मनुष्य, गाय, कुत्रा, ब्राह्मण किंवा इतर प्राणी यांच्याकडे समदृष्टीने पाहतो तो खरा ज्ञानी होय, असे भगवान श्रीकृष्ण गीतेत म्हणतात. ते पुढे म्हणतात की सर्व प्राणीमात्राच्या ठिकाणी परमात्मा हा आत्म्याच्या रूपाने स्थित आहे. श्रीकृष्ण म्हणतात, मी सर्वांचा आत्मा परमेश्वर सर्व जीवामध्ये स्थित आहे. जो कोणी माझी उपेक्षा करून केवळ मूर्तीपूजन करण्यामध्ये गुंतेल तो व्यक्ती भस्मामध्ये आहुती दिल्यासारखे करत आहे. सर्व जग राममय आहे. परमात्मा सर्वव्यापी आहे. महाराष्ट्रामध्ये संत एकनाथ राहत होते. ते सर्व प्राणीमात्रावर दया करीत असत. त्यांनी क्रोधाला जिंकले होते. त्यांना अनेक कर्मठ लोकांनी त्रास दिला. एकदा संत एकनाथ नदीहून स्नान करून आले तेव्हा एक व्यक्ती त्यांच्या अंगावर थुंकला. संत एकनाथ परत स्नान करून आले असे 108 वेळा घडले. परंतु संत एकनाथांना त्याच्या थुंकण्याचा किंवा त्या व्यक्तीबद्दल राग आला नाही. एरवी आपल्याला जर कोणी धक्का थोडा दिला तरी आपण त्या व्यक्तीला शिवीगाळ करतो, लगेच भांडाय उठतो, परंतु संत एकनाथाचे तसे नव्हते. शेवटी थुंकणाऱ्या व्यक्तीने संत एकनाथाचे पाय धरले व माफी मागितली. एकदा संत एकनाथ नदीहून पाण्याची कावड घेऊन येत होते तेव्हा त्यांना रस्त्यात एक गाढव तहानेने व्याकुळ होऊन ओरडत असलेले पाहिले. संत एकनाथांनी आपल्या कावडीतील पाणी त्या गाढवास पाजले. एकदा रखरखत्या उन्हात हरिजनाचे मूल रडत बसले होते. संत एकनाथांनी त्या मुलाला उचलून कडेवर घेतले. एकनाथांनी स्पर्श अस्पर्श, उच्च नीच, गरीब श्रीमंत असा भेदभाव केला नाही. सर्व प्राणीमात्राविषयी त्यांच्या अंतःकरणात अत्यंत दयाभाव होता. ते मनाने पवित्र व निर्मळ होते. एकदा पैठणमध्ये संत एकनाथांच्या वडिलांचे श्राद्ध होते. घरामध्ये स्वयंपाक केला होता. ब्राह्मणांची वाट पाहत एकनाथ दारात उभे होते. गिरिजाबाईचा स्वयंपाक तयार होता. नाथवाड्याबाहेरून जाणाऱ्या 3-4 हरिजनास त्या स्वयंपाकाचा सुवास आला. आपल्याला असे अन्न मिळाले तर किती बरे होईल, ही त्यांच्यातील चर्चा नाथांनी ऐकली. ते अन्न हरिजनास मिळावे असा विचार नाथांच्या मनात आला.
त्यानंतर त्यांनी आपली पत्नी गिरिजाबाईस ते अन्न हरिजनास देण्यास सांगितले. त्या हरिजनांना घरात बोलावून जेवू घातले. हरिजनांना श्राद्ध भोजन घातल्याचे पैठणमधील ब्राह्मणास समजले. तेव्हा त्यांनी एक बैठक बोलावली आणि नाथांच्या घरी जेवण्यास कोणी जायचे नाही असे ठरवले. वास्तविक इकडे नाथांनी गिरिजाबाईस परत स्नान करून पुन्हा दुसरा ताजा स्वयंपाक करण्यास सांगितले होते. तथापि ब्राह्मणांनी नकार दिला. श्राद्धाविधी होणे वेळेत महत्त्वाचे होते. तेव्हा वाट पाहून नाथांनी गावातील लोकांच्या आजोबा पणजोबा मृत आत्म्यास जेवणासाठी येण्याचे आवाहन केले. तेव्हा गावातील सर्व ब्राह्मणांचे मृत आजोबा पणजोबा नाथांच्या घरी जेवायस आले. पंक्ती बसल्या, पत्रावळीवर भोजन वाढले. नंतर भोजनाचा श्लोक म्हटला जाऊ लागला. नंतर याचा आवाज घराबाहेर गेला. तेव्हा गावातील ब्राह्मणास वाटले, नाथाकडे तर कोणीही ब्राह्मण जेवायला गेलेले नाही, तर हा आवाज कशाचा आहे? असे म्हणून काही ब्राह्मणांनी नाथाच्या घरात डोकावून पाहिले तर काय, गावातील ब्राह्मणाचे कोणाचे आजोबा होते तर कोणाचे पणजोबा होते. हे सर्व पाहून त्यातील ब्राह्मण म्हणू लागले, हे माझे आजोबा आहेत, तर कोणी म्हणू लागले हे माझे नाना आहेत, पणजोबा आहेत. हे सर्व पाहून गावातील ब्राह्मणास आश्चर्य वाटले. नाथांचा अधिकार त्यांना समजला. गावातील ब्राह्मणांनी नाथाचे पाय धरून नाथांची क्षमा मागितली. अशा प्रकारे नाथांनी आपल्या वडिलांचे पितृश्राद्ध केले.